नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी शनिवारी jalgaonत पत्रकार परिषद घेतली. दरम्यान एकनाथ खडसेंनी अजित पवार यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा चांगला समाचार घेतलाय. एकनाथ खडसे यांनी स्वतःच्या सुनेच्या निवडणुकीसाठी शरद पवार यांना धोका दिला, त्यांना अंधारात ठेवून फसवलं. त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा निवडणुकी लढवावी. तसेच खडसे यांनी स्वतःच्या कुटुंबियासाठी सत्तेचा वापर केला असल्याचा आरोप संजय पवार यांनी केलाय. पाहुयात नेमकं काय म्हणाले संजय पवार.
एकनाथ खडसेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी अजितदादांनी दिलेल्या मतांचा विधान परिषदचा राजीनामा द्यावा, मग अजितदादांचा सन्मानाची भाषा करावी. एकनाथ खडसेंनी स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना धोका दिला, त्यांना अंधारात ठेवलं, त्यांना फसवलं असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा लढवावी, त्यांची आमदारकी शाबूत राहते, मुलीला उभं करावं. पण पवार साहेबांना अंधारात ठेवून त्यांनी हा धोका दिलेला आहे. अजितदादांनी असं केलं नाही. 45-50 आमदार घेऊन अजितदादा बाजूला झालेले आहेत. अजितदादांनी धोका दिलेला नाही. आणि काय सन्मानाची भाषा दादांवर बोलतील? अनिल दादांना सांगतात ते 4 महिन्याचा आमदार आहे, अनिल दादांच्या मताने ते MLC झालेले आहेत. त्यांना अजूनही विचार, आमचं सांगणं आहे, अजितदादांवर बोलताना विचार करा, बोलायचं असेल तर विधान परिषदचा राजीनामा द्यावा, नाही तर हिंमत असेल तर लोकसभा लढवा. बायकोचा उल्लेख करतात ते, त्यांच्या बोलता तरी येतं का त्यांना? तुम्ही काय केलं 15 वर्ष, कोणासाठी लढले? स्वतःच्या कुटुंबासाठी यांनी पदं मागितले, सत्तेचा वापर यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी केलेला आहे. मंदा काकू कोण आहेत? मंदा काकूंना चेअरमन केलं, रोहिणीताईंना चेअरमन केलं, रक्षाताईंना खासदारकी उमेदवारी घेतली. पण आज असं आमचा आरोप असा आहे, आमचं म्हणणं असं आहे, आरोप म्हणण्यापेक्षा की यांनी पवार साहेबांना, जयंत पाटील साहेबांना, उद्धव ठाकरेंना फसवलं आणि ही रक्षाताईंची उमेदवारी घेतलेली आहे.